नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जय स्वागत करतो आपलं मॉडर्न फार्मर जे या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा जुगाडाबद्दल सांगणार आहे जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. बऱ्याच जणांना हे जुगाड माहिती असेल, पण ज्यांना हे माहिती नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर ते जुगाड काय आहे, कसं आहे, तर जरा मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे बघा, हे ते जुगाड आहे. शेताच्या धुऱ्यानं अशा काट्या ठोकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वायर, एक तार खाली आणि एक तार वर, अशा दोन तार आम्ही बांधलेल्या आहेत, पूर्ण धुऱ्यानं असे बांधलेले आहे. आणि हे जे तार आहे तर या ताराला आम्ही अशी ते छोटी छोटी LED lights connect केलेले आहे. बघू शकता आपण, थोड्या थोड्या अंतरावर आम्ही LED lights connect केलेले आहे. असे पूर्ण धुऱ्यानं, पूर्ण शेताच्या पूर्ण धुऱ्यानं कनेक्ट केलेलं आहे. तर याचं काय होतं, रात्री आम्ही हे लाईट्स लावतो, त्यानंतर वन्य प्राण्यांचा त्रास यामुळे आम्हाला एवढा कमी झाला आहे. हे जेव्हापासून आम्ही लावतो तसं आमच्या शेतामध्ये कधीच रानडुक्कर आलेलं नाही. तसंच रोई पण याला घाबरतात थोड्या प्रमाणात, पण रानडुकरासाठी खूप बेस्ट आहे हा उपाय. तर हा उपाय मी कसा केला याचा जर तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला थोडक्यात याच्याबद्दल मी माहिती दाखवून सांगणार आहे. तर हे बघा, असे लाईट लावलेले आहेत. त्यानंतर हे लाईट्स जे लावलेले आहेत तर हे आम्ही जे पंप असते आपलं फवारण्याचं, इलेक्ट्रिक पंप जे असते चार्जिंगचं, तर त्या पंपवर आम्ही हे कनेक्ट केलेलं आहे. तर ते पंपवर कसं कनेक्ट केलं मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता आपण, हे दोन पंपचे वायर आम्ही याला अटॅच केलेलं आहे आणि पंपवर कसं कनेक्ट केलं दाखवतो मी तुम्हाला. आणि मित्रांनो, हे बघा, हे पंपचं जे चार्जर असते असे दोन याच्यामध्ये हे घातलेलं आहे आणि एक जो वायर आहे हा सेपरेट ठेवलेला आहे. बघू शकता, हे लावलेला नाही, असे दोन वायर लावलेले आहे. हे पंपचं चार्जर आहे आणि हे इथं हे आहे, बोर्ड आहे, त्या बोर्डमध्ये असं लावलेलं आहे. त्यानंतर हे रात्री लाईट खूप छान लागतात आणि वन्यप्राण्यांचा त्रास खूप कमी होतो. हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन जुगाड बघण्यासाठी आपल्या मॉडर्न फार्मर जे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार. धन्यवाद मित्रांनो.